हे मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललोय शूटला आणि तारपा सॉन्ग शूट आहे, मतलब तारपा सॉन्ग नाही, तारपा बनवतात त्या टाईपचं. तर आता शूट आहे विक्रमगडला. तर तुम्हाला आजचं शूट कसं होईल ते सगळं दाखवतो आणि शूट मतलब ते तारपा पडेल Sakshi Pagi या चॅनलवर. तर आजचं शूट कसं होईल आणि कसं आम्ही शूट करू ते तुम्हाला दाखवतो. आता डायरेक्ट आपण भेटू लोकेशनवर. चलो. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो लोकेशनवर. आजचं आमचं शूटचं लोकेशन तुम्ही बघू शकता. खतरनाक,
एकदम खतरनाक.
खतरनाक. पृथ्वी, काय बोलशील आजच्या शूट बद्दल?
काय बोलू मी, काहीच नाही बोलू. खूप टाइम झालेला आहे, लवकर लवकर चालू करायला सांगा नील दादा यांना. ना इकडे शैलेश दादा आलेले आहेत, त्यांची भेट घ्या.
काय बोलता तुम्ही?
मजेत मजेत, फक्त शूट करा, बाकी मजेत.
तर आज माझं चॅनलवर शूट आहे. डायरेक्शन नीलदा होता, त्या दुसऱ्या शूटमध्ये होता तो, पण अं, बरं मी देवाला सांगला का माझ्या शूटला पाहिजे नीलदा. त्यांचा शूट कॅन्सल झालेला आहे आणि माझ्या शूटला काल आला तो.
इकडे प्रॅक्टिस चालू आहे.
Three four five six seven eight one two three four five six seven eight one two three four
five six seven eight.
मग इथून लगेच ती वाली स्टेप बागेत फुलं फुलं मोगऱ्याची.
मित्रांनो, आता शूट स्टार्ट झालं.
नको बाबा, तुला मी
मस्त आहे.
नको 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 नको. या चला पुढचा करू.
ए, सिद्धा, माझा मोबाईल दे ना.
थांबा किशन आहे.
फक्त हे वरती घे, शोल्डर वरती घे, ज्या साईडला जाणार ना.
Three and four five and six and seven and eight one and two three and four five and six and seven and eight and.
हे पृथ्वी, आजचा शूटचा दुसरा दिवस कसा वाटतंय तुला?
थोडं गरमी जास्त होत आहे.
त्या दिवशी पाऊस होता आणि आज गरमी जास्त होती. हमारे यहाँ ऐसा होता है.
पाऊस होता आता पण ते पावसात आता उठा.
ते जायचं. हा, तुला काय करणार, तू इकडे जाणार तू. हा काय, तू काय करणार?
बस फेमस झालो आता आम्ही.
ओय धुमशेवाला, अजून एक चालायला आवरा, इथपर्यंत येणार. हा काय, त्याच्यानंतर मग ही स्टेप तुझी स्टार्ट होणार. हा, मग तुम्ही इकडनं जाणार <laughs> असं ना.
हा हा हा.
हा, असेच तुम्हाला जायचं. हा, दोघांना. ओय धुमशेवाला, अजून एक चाला लावरा आणि लगेच टर्न मारायचा. लगेच स्टेप स्टार्ट होईल तुमची पुढे यायला.
ती वाली ह्याचीच का?
हा, करा.
मित्रांनो, पहिल्यांदा जेकेदा तारप्यामध्ये टेक देत आहे.
वन वन करशील, वन टू असं एवढा स्लो कर. हा चल, बरोबर ना, बरोबर केलंय.
आरामात आरामात. जे तू करू शकतो.
जे जेकेदा मस्त आरामात.
हा चल, घे घे घे, घ्यायचा खालो खाली वर थोडासा.
ए शाले.
चल, three two one start. One two.
चल चल. ए, तुया पण तेच घेतले.
आला झाला, बस बस. दाखव.
दुसरा दिवस चालू झाला आणि संपला पण शूट लगेच. एक मिनिटाचा बाकी होता. पृथ्वी, तू किती नाचलास?
मी दोन टेक नाचलो वाटते काय
लगेच संपला ना शूट, पण दोनच टेका जाम घाम काढून घेतला नीलदाने.
दोन
तर आता भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
ते पण हसायचे मजा.